हा एक <laughs>
ओ.
तेरे नाम.
हां, तर ही हिंदीतली माझी फिल्म तेरे नाम.
या सिनेमाचा तरी भाग कसा झाला होता तुम्ही?
ॲक्च्युली या सिनेमामध्ये ना मला सतीश कौशिक, जे या सिनेमाचे दिग्दर्शक, ते ओळखत होते मला आणि ते पण NSDचे खूप सिनियर आणि त्यांनी माझं काम पाहिलेलं होतं. त्यामुळे त्यांनी मला मुद्दाम बोलावून घेतलं आणि ते म्हणले तू, मी त्यावेळी कुसुम नावाची सिरियल करत होते, त्यामुळे ते म्हणले तुझं डेली सोप वगैरे सगळं बाजूला ठेव आणि आधी माझ्या या फिल्ममध्ये काम कर.
<laughs>
पण तेव्हा सुद्धा बालाजी टेलिफिल्म्सनी मला खूप सांभाळून घेतलं आणि रोज मी सकाळी कुसुमचं शूटिंग करून याच्या सेटवर जायची आणि या चित्रपटाचं शूटिंग इथेच सुरू होतं, त्यामुळे दोन्ही प्रोजेक्ट एकदमच करत होते मी तेव्हा. पण सचिन खेडेकर,
सलमान खान सोबत काय असं काही छान असं मेमोरेबल आठवणी आहेत
खूप चांगल्या आठवणी आहेत, कारण मी म्हटलं तसं हे इतके सगळे मुरलेले कलाकार आणि स्टारडम जे काय असतं ते फार जवळून बघायला मिळालं. आणि ते सगळे जेव्हा सेटवर असतात तेव्हा सगळ्यांशी कसे मिळून मिसळून वागतात ते बघायला मिळालं. <laughs>